नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मला बऱ्याच शेतकरी बांधवांचे कॉल आले, कमेंट आले की कांदा पिकाला खत काय टाकलं पाहिजे, कांद्याला खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण आज हा स्पेशली व्हिडिओ जो आहे तर तो कांद्याच्या खत व्यवस्थापनावर बनवणार आहे. मित्रांनो, कांद्यासाठी कांद्याला कसल्या खताची गरज आहे, काय टाकलं पाहिजे, कांद्याला स्टार्टिंगपासून कांद्याचा पंजा कसा बनवायचा आहे, पातींची संख्या कशा पद्धतीनं काढायची, मान कशा पद्धतीनं चांगली जाड झाली पाहिजे व त्याचबरोबर पातीमध्ये रसरशीत पात राहिली पाहिजे व काळी भोर राहिली पाहिजे. तर त्यासाठी कांद्याला काय खत टाकलं पाहिजे. मित्रांनो, कांदा हे पीक असं आहे, तुम्ही कांद्याला जर प्रॉपर जर डोस जर केले खताचे तरच तुमचा कांदा एकदम चांगल्या पद्धतीने येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला शेती करायची कांद्याची तर तुम्ही प्रॉपर मन लावूनच डोस केला पाहिजे. मित्रांनो, त्याचा एक कालावधी आहे, कांद्याला कोणत्या स्टेजला कधी कोणतं खत गेलं पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो एक नियोजन असतं. तर कांद्याला मित्रांनो, तुम्ही कांदा लागवड केलेली आहे, कांद्याला साधारणतः 45, कमीत कमी 45 व जास्तीत जास्त 60 दिवसाच्या आतमध्येच कांद्याला दोन्ही डोस झाले पाहिजे. काही काही शेतकरी कांद्याला 3 खताचे डोस करतात, तर आपण मित्रांनो दोनच डोस करायचे, परंतु हे चांगले झाले पाहिजे, चांगले झाले पाहिजे व वेळेत गेले पाहिजे. त्याचं मागचं रिझन असं, कांद्याला काही काही शेतकरी 65 दिवस झाले, 70 दिवस झाले, एंडिंगला काही काही डोस करतात, त्याचा काहीही उपयोग होत नाही. कांद्याला 60-70 दिवसाच्या पुढं तुम्ही डोस जर केले तर कांद्याची फक्त तुम्हाला पेर वाढलेली जाणवल, मान उंच झालेली जाणवल, कांदा खाली तुमचा साईज होणार नाही. त्याबरोबर मित्रांनो, कांद्याला मुळी चांगली राहिली पाहिजे, पंजा चांगला जमला पाहिजे, पातींची संख्या वगैरे चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो कांद्याला पहिला डोस ज्यावेळेस आपण आंबवणीच्या वेळेस पहिला डोस आपण केला पाहिजे. पहिला डोस असा, त्यामध्ये एकरी मित्रांनो तुम्ही 1846ची एक बॅग घेतली पाहिजे. आज बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये 1846 भेटत नाही, तर त्याला ऑप्शन काय आहे, तुम्ही मार्केटमध्ये 14-35-14 म्हणून एक कॉम्प्लेक्स खत भेटतं, 14-35-14 घेऊ शकता. 1846 एक बॅग किंवा 14-35-14 एक बॅग. त्याचबरोबर मित्रांनो यारा कॉम्प्लेक्स, यारा कंपनीचं यारा कॉम्प्लेक्स मित्रांनो 25 किलो घेतलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये जे की झिंक आणि बोरॉनयुक्त कोटेड आहे, झेरॉन म्हणून मार्केटमध्ये एक सिंगल सुपर फॉस्फेट उपलब्ध आहे, झेरॉनच्या एकरी 2 बॅगा. त्याचबरोबर मित्रांनो कांद्याला सर्वात महत्त्वाचा घटक जो कांद्याला जो तिखटपणा असेल, तर कांद्याला बुरशी येऊ नये, कांद्याला मुळकूज होऊ नये, त्यासाठी एक सल्फर मिल कंपनीचं एक टेक्नोझेड म्हणून एक मार्केटमध्ये प्रॉडक्ट आहे मित्रांनो, जे सल्फर आहे 4 किलो एकरी ते टाकलं पाहिजे. समजा तुम्हाला ते तुमच्या मार्केटला भेटलं नाही तर एक मार्केटमध्ये सुमिल कंपनीचं एक जिंदा म्हणून सल्फर आहे मित्रांनो, ते सुद्धा चालतं. मित्रांनो पहिला डोस अशा पद्धतीने केला पाहिजे, 1846 एकरी एक बॅग, यारा कॉम्प्लेक्स 25 किलो, त्याचबरोबर मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेट झेरॉन 2 बॅगी व टेक्नोझेड सगळ्यात महत्त्वाचं कंटेंट कांद्यासाठी सल्फर गेलं पाहिजे. तर मित्रांनो हा डोस झाला पहिला. दुसऱ्या डोसला मित्रांनो एक तुम्ही दुसरा डोसा 35 ते 40 दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही केला पाहिजे. दुसरा डोस असा पाहिजे मित्रांनो, 10-26-26 एकरी 2 बॅगा, 10-26-26च्या एकरी 2 बॅगा घ्यायच्या मित्रांनो. 10-26-26 भेटत नसेल तर मार्केटमध्ये क्रॉपटेकचा 8-21-21 आहे, 9-24-24 आहे याला ऑप्शन, ते मित्रांनो एकरी 2 बॅगा टाकायच्या. MOP potash एकरी 50 किलो, MOP पोटॅशची एक बॅग घ्यायची मित्रांनो. त्याचबरोबर कांद्याला टेक्नोझेड घ्यायचं आहे. व तुम्हाला वाटलं पहिल्या डोसला तुम्ही यारा कॉम्प्लेक्स टाकलेलं आहे, यारा कॉम्प्लेक्स एकदम छान पद्धतीनं रिझल्ट आला आहे, तर तुम्ही सेकंड डोसला परत यारा कॉम्प्लेक्स जर केलं तर अतिउत्तम, एकदम छान पद्धतीनं तुमचा कांदा येणार आहे. मित्रांनो अशी ही 2 डोस प्रॉपर तुमची 45 ते 60 दिवसाच्या आतमध्ये झाले पाहिजे, कमीत कमी 45 व जास्तीत जास्त 60 दिवसाच्या आतमध्ये. दुसरा डोस मित्रांनो परत एकदा सांगतो, 10-26-26 एकरी 2 बॅग, MOP potash 1 bag, त्याचबरोबर मित्रांनो टेक्नोझेड सल्फर परत 4 किलो घ्यायचं व यारा कॉम्प्लेक्सची 1 बॅग टाकून द्यायची. अशा पद्धतीनं डोस करायचा, तुम्हाला 100% तुमचा कांदा एकदम छान पद्धतीने येणार आहे. कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, नायट्रोजनयुक्त पोषक असेल, हे टॉनिक असेल वेगवेगळे, हे आपण ज्यावेळेस फवारतो मित्रांनो त्यावेळेस काय होतं, कांदा उंच होऊन जातो, वाढ होऊन जातं, कांद्याची प्रभावी खाली साईज होत नाही, खाली माल बनत नाही आपला, तर नुसता उंच होऊन जातो आणि माना जाड होतात मित्रांनो. त्यासाठी प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. कांद्याला सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे सल्फर असेल, तुम्ही त्याचबरोबर सिलिकॉन असेल, एखादी सीवीड घेऊ शकता, मार्केटमध्ये वेगवेगळे सिलिकॉन आहेत चांगल्या पद्धतीचे, तुम्ही ह्याचा वापर केला पाहिजे. व कांद्याला नायट्रोजन जास्त वापरलं नाही पाहिजे. काही काही शेतकरी युरियाचा वगैरे जास्त वापर करतात, ठीक आहे, काही ठिकाणी डोंगराळ भाग असू शकतो, पाण्याची कमतरता राहते व टेम्परेचर जास्त राहतं, तिथं काही शेतकरी जरा ग्रीप घेण्यासाठी, जरा काळोखी वगैरे येण्यासाठी युरिया वापरतात मित्रांनो. तिथं ऑप्शन म्हणून तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट वगैरे त्याचासुद्धा यूज करू शकता. एकरी 25 किलो तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट टाकलं तर तुमची पात हिरवीगार काळी भोर राहते मित्रांनो. अशा पद्धतीनं हे डोस केले पाहिजे मित्रांनो. तेव्हा कांद्याचा असा पंजा कसा तयार करता येईल आपल्याला, हा कांद्याचा पंजा बघा, ही पातींची संख्या कशी बनवता येईल त्याच्यावर तुम्ही फोकस केलं पाहिजे. 45 ते 60 दिवसाच्याच मध्ये कांद्याला परिपूर्ण डोस झाले पाहिजे, तर तुमचा कांदा 100% चांगला येणार आहे. व कांद्याला 2 डोस व जास्तीत जास्त 4 ते 5 फवारण्या वेळेत जर केल्या तर 100% कांदा चांगला येतो. त्यामध्ये सुद्धा कोणतं घ्यायचं आहे, फवारणी स्टेज पाहून कशा पद्धतीनं काय गरज आहे, बा मान वाढलेली आहे, पात कशा पद्धतीने बनली पाहिजे, पातींची संख्या वाढली पाहिजे, असा सगळा कॅल्क्युलेशन करूनच तुम्ही कांद्याला फवारणी करा. हे बघू शकता मित्रांनो, साधारणतः एक 40 दिवस कंप्लीट पूर्ण झालेले आहे, 40 ते 45 दिवसाच्या आसपासची रेंज आहे. कांद्याला पंजा वगैरे कशा पद्धतीने आहे हे बा, तुम्हाला पंजा पोगर कशा पद्धतीने, पाती एकदम टाईट आहेत मित्रांनो, हे बघू शकता. एकदम छान पद्धतीनं कांद्याची स्टेज अशा पद्धतीने झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके, धन्यवाद.